नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. एक कच्च्या बटाट्यापासून आणि काही बाकी जिन्नस घेतलेले आहेत. मी अर्धे अर्धा कप वरई घेतलेली आहे आणि दोन चमचे साबुदाणा, दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ते मी इथे एक चार तास पाण्यात भिजत घातले होते. सर्व जिन्नस एकत्रितच भिजत घातले होते. बटाटा जो आहे का तो साल्ट काढून किसून घेतलेला आहे. आता जे आपण साबुदाणा आणि वरई आणि जे शेंगदाणे आहेत का भिजवलेले ते एक मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता, मुलांना डब्याला देत असाल तर तिखट थोडं कमी घाला. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि त्याचं एक स्मूथ असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी मिक्सरचं भांडं जे आहे का ते इसळून त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता याच्यासाठी खाण्यासाठी मस्त एक चटणी चटणी बनवूयात. तर इथे मी एक काकडी घेतलेली आहे, ती अशी चिरून मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. त्याच्यामध्येच एक हिरवी मिरची आणि इथे मी तीन चमचे दही घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याची एक छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये लगेच तडका देऊन देऊयात. तर जर तुम्ही उपवासाला बनवत असाल तर तशीच तसाच तडका दिला तरी चालतं. आणि मी इथे जिरं जिऱ्याचा आणि एक लाल सुकी मिरची घातलेली आहे, त्याचा तडका देऊन दिलेला आहे. तर मस्त चटपटीत अशी ही आपली चटणी तयार आहे. तर आपलं मिक्सर मिश्रण जे आहे का ते पण तयार आहे. आता आपण जो बटाटा किसून पाण्यात घालून ठेवला होता का ते याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला हा बटाटा जो आहे का या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. मला एक कपभर पाणी लागलेलं आहे संपूर्ण बॅटर बनवण्यासाठी. तर आता आपण काय करूयात, याला तेल लावून घेऊयात तव्याला. तर तवा छान अगोदर तापून घ्यायचा आहे आणि त्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने इथे डोसा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. तर मी इथे मोठ्या आकाराचा डोसा बनवत आहे पूर्ण तवा भरून. तर मी अगोदर एक डोसा करून घेतलेला आहे, ते थोडा मी छोट्या आकाराचा केलता. तर आता हा मोठ्या आकाराचा मी डोसा बनवत आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत हे डोसे तयार होतात आणि एकदम चटपटीत चटणी पण तयार आहे. तर उपवासालाच खावात असं काही नाही आहे, तुम्ही जर नाश्त्याला किंवा मुलांना डब्याला सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. तर उपवासाला तर आपण नेहमीच बनवतो असं काही वेगवेगळं, तर तुम्ही असं सुद्धा नाश्त्यासाठी करून खाऊ शकता. तर आता आपण हा झाकून ठेवूयात एक एखाद मिनिटभर याला. आता एका मिनिटानंतर बघू शकता डोसा जो आहे का कोरडा झालेला आहे. आता आपण काय करूयात, थोडंसं साईडने याला तेल सोडून घेऊयात आणि पूर्ण बाजूनी आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि हा डोसा डोसा जो आहे का एकदम कुरकुरीत होतो.
मस्त असा होतो. जर तुम्हाला जास्त कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही एकदम छान असा रंग लालसर येईपर्यंत सुद्धा हा भाजून घेऊ शकता किंवा थोडासा रंग बदलला की काढून घेतला तरी पण हा कुरकुरीतच डोसा होतो. एकदम मस्त असा भन्नाट चवीचा हा डोसा आहे, नक्की करून बघा. तर बघू शकता मस्त कडा सुटलेल्या आहेत. आता हा पलटवून घेऊयात. तर तुम्ही जाळी बघू शकता, नाही आपण याच्यात इनो किंवा सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही, तरी पण मस्त जाळीदार असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही नाश्त्यासाठी नक्की करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर आता आपण राहिलेले डोसे पण ह्या पद्धतीने करून घेऊयात. तर बघू शकता खालची बाजू पण छान अशी भाजलेली आहे आणि पातळसर असा आपण हा डोसा बनवून घेतलेला आहे. तर आता हा आपण चटणीसोबत सर्व करूयात. मस्त कुरकुरीत डोसा आणि चटणी तयार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.